जनतेसाठी सदैव तत्पर आम्ही मुरुमकर, आपले शहर आपल्या बातम्या.
हम किसी भी प्रोग्राम को अमन चैन सुकून के साथ करते रहे. हम कभी भी कानून को अपने हाथ में लेने की बिल्कुल कोशिश न करें. ये हमारे इस्लाम का और मुसलमानों को हुस्न और खूबसूरती है कि हम कानून के और संविधान के दायरे में रहकर ही हम काम करेंगे, चाहे वो मस्जिद गिरने का और गिराने का हो या उसके ऊपर जो है हमको ऑब्जेक्शन लेने का हो.
विशाळगड किल्ला हा महाराष्ट्रातील एक ऐतिहासिक ठेवा आहे, जो छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील अनेक महत्त्वाच्या घटनांचा साक्षीदार आहे. परंतु अलीकडे या किल्ल्याच्या अतिक्रमणाबाबत चिंता वाढली आहे. काही लोकांनी किल्ल्याच्या परिसरात अतिक्रमण केल्यामुळे त्याचे सांस्कृतिक व ऐतिहासिक महत्त्व धोक्यात आले आहे. अतिक्रमण निर्मूलन हा या ठिकाणी आवश्यक आहे, परंतु त्याचा हिंदू मुस्लिम समाजातील द्वेषाशी काहीही संबंध नाही. अतिक्रमण निर्मूलन हा केवळ ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वारसाचे जतन करण्यासाठी आहे, याला कोणाचाही विरोध नाही. स्थानिक मुस्लिम समाज बांधव देखील अतिक्रमण काढण्यासाठी पुढाकार घेत आहेत. विशाळगडावरील अतिक्रमण हटवण्याच्या नावाखाली गडाच्या पायथ्याशी असणाऱ्या गजापूर गावातील मुस्लिम व इतर समाजाची घरे तसेच मस्जिदवर हल्ला करणाऱ्या तथाकथित समाजकंटकांचा निषेध व्यक्त करून त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याच्या मागणीचे निवेदन मुरुम शहर पोलीस ठाण्यामार्फत दिनांक एकोणीस जुलै रोजी राज्याच्या गृहमंत्र्यांकडे मुस्लिम समाजाच्या वतीने देण्यात आले. कोल्हापूर जिल्ह्यातील ऐतिहासिक विशाळगडावर बाबा रेहान मलिक यांच्या दर्ग्या शेजारी असणारे अतिक्रमण हटवण्याच्या नावाखाली पंधरा जुलै दोन हजार चोवीस रोजी सोमवारी काही समाजकंटकांनी विशाळगडाच्या पायथ्याशी असणाऱ्या गजापूर गावातील मुस्लिम व इतर समाजाची घरे व मस्जिदवरती हल्ला करून विटंबना करण्यात आली असून हे कृत्य छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांना व कृतीला शोभणारे नाही. सदर घडलेली घटना जातीय दंगल साताऱ्याच्या पुसेसावळी येथील दंगलीची पुनरावृत्तीच असल्याचे दिसत आहे. गजापूर येथील उद्ध्वस्त झालेल्या घरांचे व मस्जिदचे शासनाने तात्काळ पंचनामे करून मदत करावी व घटनेमधील आरोपी विरुद्ध कठोर कारवाई करावी अशा आशयाचे निवेदन मुरुम येथील समस्त मुस्लिम समाज बांधवांच्या वतीने जाहीर निषेध व्यक्त करून मुरुम पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप दहिफळे यांना देण्यात आले. यावेळी मुरुम शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक ते महात्मा बसवेश्वर चौक मार्गे पोलीस ठाण्यापर्यंत निषेधपर घोषणा देत मुस्लिम समाज बांधवांचा मोर्चा काढण्यात आला. यावेळी बाबा कुरेशी, नहीर पाशा मासुलदार, राजू मुल्ला, शौकत मौलाना, बशीर जमादार, आयुब मौलाना, युसुफ शेख, खाजा नुरसे, मलंग डुरके, डॉक्टर खाजालाल ढोबळे, शफीक जवळे, गौस मुल्ला, अल्ताफ जवळे, शाहिद येनेगुरे, हुसेन तांबोळी, नदीम इनामदार, नजीर जवळे, जाफर कोतवाल, करीम ढोबळे, शकील मुर्डी, शहाबाज कुरेशी, अल्ताफ चाऊस, फयाज फरदू, वसीम मुल्ला, जैनुद्दीन सनाटे, मुजम्मिल शेख यांच्यासह विविध क्षेत्रात कार्यरत असणारे असंख्य मुस्लिम समाज बांधव उपस्थित होते. यावेळी बाबा कुरेशी या मुस्लिम समाज बांधवांनी आपल्याशी प्रतिक्रिया व्यक्त केली.
च्या पायथ्याशी असणाऱ्या गजापूर गावातील मुस्लिम व इतर समाज घरे व मस्जिदवरील हल्ला करून विटंबना करण्यात आली असून हे कृत्य छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांना शोभणारे नाही. सदर घटनेच्या मुरुम पोलीस येथील समस्त मुस्लिम समाज बांधवाच्या वतीने जाहीर निषेध व्यक्त करीत आहे. घटनेमध्ये आरोपी विरुद्ध कठोर कारवाई करण्यात यावी असे निवेदन देण्यात आले.
आपण जे निवेदन दिलेलं आहे, ज्या विशालगडवर घटना घडली आहे अतिक्रमण काढताना, त्या घटनेबाबत जे आपले म्हणणं आहे ते आम्ही कलेक्टर साहेबांच्या मार्फतीनं शासनापर्यंत पोहोचू.
इतर बातम्यांसाठी पाहत राहा आम्ही मुरुमकर, आपले शहर आपल्या बातम्या.